महायुती चालर साहेब तुम आगे बरो आग तुम्हाला तुम आग तुम आग एक भी भी 알아... एक पर्व एक एक पर्व एक एक पर्व एकच चंद्र शरद पवारांचा निशेष असो शरद पवारांचा निषेध असो अजित पवारांचा निषेध शरद पवारांचा महात्मा ज्योतिबा अजितबाई फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा श्लोक फुलेंचा पुण्यश्रो काल होळकरांचा पुण्यश्रो काल भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती हे बघा आमचे आदरणीय दैवत देशाचं ओबीसीचं नेतृत्व माननीय छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दावलण्याचं षडयंत्र या अजित पवारांनी केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो की तुळजापूर तालुका इथे बहुसंख्य ओबीसी समाज राहतो तुळजापूर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ओबीसी बांधव महाराष्ट्रातील ओबीसी बांधवाच्या वतीने आज आम्ही इथे जाहीर निषेध केलेला आहे आमचे ओबीसीचे दैवत वेळा आमदार झालेले आहेत प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ओबीसीची बाजू त्यांनी लावून धरलेली आहे आणि या महायुतीची सत्तेत ते फक्त आणि फक्त भुजबळ साहेबांच्या भूमिकेमुळे पाटलांना विरोध केला समाज एकवटला आणि हे फळ आज जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्याचं कारण भुजबळ साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर आहेत आणि या दोन्ही ढाण्याबागांना ओबीसीच्या वाघांना डावलण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे शरद पवारांची शरद पवारांनी कानं भरलेत का अजित पवारांनी देवेंद्रजींनी तर शाण व्हावं देवेंद्रजी तर हुशार आहेत ओबीसीचा आवाज त्यांना कळतो ओबीसीचा डीएनए आहे देवेंद्रजींचा त्यांनी तरी ऐकलं पाहिजे हा शरद पवारांच्या षडयंत्राला बळी न पडता स्वतःचं वाटोळ ह्या माहितीने आणि भाजपने करून घेऊ नये अशी आमची मागणी आहे आणि भुजबळ साहेबांना म्हणजे मंत्रीपद तर काही शुल्लक का आहे साहेबांसाठी पण ओबीसीचा अपमान झालेला आहे ओबीसीवर ओबीसीच्या अधिकारांवर बोललं पाहिजे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस लागतो आता जे काही लोक आहेत ते कॅबिनेटमध्ये बोलण्यासाठी सक्षम नाही ओबीसीचा आवाज म्हणून मुजबळ साहेबांनी साहेब कायम संघर्ष करत आलेले आहे त्याच्यामुळे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस पाहिजे पण मंत्रीपद हे साहेबांपेक्षा आम्हाला सगळ्यात मोठा मोठा हे आमचे साहेब आहेत त्यांनी तुम्ही अपमान केलाय हा मुसबाळ साहेब अनेक मतदारांचा अपमान आहे याची भरपाई अजित पवारांना होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही या राष्ट्रवादी गटाला अजित पवार गटाला माहितीला दाखवून देणार आहोत